आणि आता बातमी आहे संभाजीनगरमधून. घाटीतील परिचारिकांनी एक दिवसाचं राज्यव्यापी काम बंद आंदोलन पुकारलंय. आपल्या मागण्यांसाठी परिचारिका आक्रमक भूमिका घेताना दिसलेल्या आहेत. विविध प्रलंबित मागण्यांसाठी घाटी रुग्णालयातील संपूर्ण परिचारिका काम बंद आंदोलनात सहभागी झाल्यात. घाटी रुग्णालयाच्या परिसरात परिचारिकांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. परिचारिका काम बंद आंदोलनावर असल्यामुळे रुग्णालयातील रुग्णसेवेवर मोठा परिणाम होताना सध्या दिसतोय. तर घाटीतील परिचारिकांचं एक दिवसाचं राज्यव्यापी काम बंद आंदोलन आपल्या विविध मागण्यांसाठी, प्रलंबित मागण्यांसाठी परिचारिका आक्रमक भूमिकेत दिसतायत.
नहीं देंगे तो लड़के लेंगे. नर्सेस फेडरेशनचा हमार युनियन, हमार युनियन. ओ शासको, होश में आके बात तो तुमको, न्याय तो तुमको.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, परिचारिकांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आणि दुसरं म्हणजे याच त्यांच्या अट्टहासामुळे आता रुग्णसेवेवर सुद्धा परिणाम होताना दिसतोय, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रयत्न जर बघितलं, छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालय जे आहे ते मराठवाड्यातील श्वासवाहिनी मानलं जातं. या ठिकाणी मराठवाड्यातून सर्व ठिकाणाहून जे आहे ते रुग्ण उपचारासाठी येत आहे. मात्र आता परिचारिकाकडून जे आहे ते काम बंद आंदोलन एक दिवसाचं पुकारण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये आता संपूर्ण परिचारिका जे आहे ते सहभागी झालेले आहे. त्यामुळे आता रुग्णांची अडचण जी आहे ती आता घाटी रुग्णालयामध्ये होताना पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत त्या घाटी परिचारिकांच्या आहे आणि यासाठी त्यांचे आंदोलन जे आहे ते सुरू केलेलं आहे. यामध्ये प्रमुख मागणी पाहायला गेलं तर दर महिन्याला सव्वीस हजार रुपये मानधन देण्याची मागणी जी आहे ती परिचारिकांकडून करण्यात येत आहे.
जी
त्याचबरोबर दरवर्षी दहा टक्के वेतन तसेच रजेचा लाभ जे आहे ते देखील देण्यात यावे अशी मागणी त्यामध्ये करण्यात येत आहे. तसेच ग्रामीण रुग्णालयामध्ये देखील परिचारिकाची मंजुरी देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आता यामध्ये करण्यात आहे. आणि राज्यभरामध्ये परिचारिका एक दिवस आंदोलन काम बंद आंदोलन करण्यात येत आहे.
जी
छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये सकाळी सात वाजल्यापासून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण परिचारिका ज्या आहे त्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या आणि त्यामुळे याचा फटका जो आहे तो आता रुग्णांना बसताना पाहायला मिळतोय.
ठीक ठीक धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.